OPERATION LOTUS मागच्या अनेक दशकांपासून साधारणतः चर्चेत असणारं हे ऑपरेशन. OPERATION LOTUS म्हणजे काय, तर मग त्या ठिकाणी भाजपा काही आमदारांना सोबत घेतं, त्या ठिकाणी सरकार स्थापन करताना पाहायला मिळत असतं. आणि या ऑपरेशन लोटसची चर्चा ही महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाली आहे. मग महाराष्ट्र भाजपामध्ये महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर ही ऑपरेशन लोटसची चर्चा का सुरू झाली आहे, नेमकं याच्या मागची संभाव्य कारणं काय आहेत, हेच आपण या TOP NEWS MARATHIच्या या रिपोर्टमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर महायुतीचा आत्मविश्वास निश्चित वाढल्याचं पाहायला मिळतंय, कारण एकशे बत्तीस जागा भाजपला, सत्तावन्न जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, एक्केचाळीस जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या. साधारणतः दोनशे बत्तीस इतकं महायुतीचं बहुमत आहे. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाच अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला, भाजपालाही काही आमदारांनी पाठिंबा दिला. त्यामुळे भाजपाचं विधिमंडळातलं संख्याबळ हे साधारणतः दोनशे सदतीस पर्यंत जात आहे, तर एकनाथ शिंदेचं संख्याबळ हे एकसष्ट पर्यंत येऊन मिळते. त्यामुळे महायुतीचा आत्मविश्वास निश्चित बळावल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कातही काही आमदार असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं मग अशा वेळी ऑपरेशन लोटसची गरज का आणि भाज ऑपरेशन लोटसच का प्रामुख्याने होत आहे, तर याची कारणं जेव्हा आपण शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक किंवा ही चर्चा का होते हे पहिल्यांदा आपण समजून घेऊयात. प्रवीण दरेकर असतील किंवा मग भाजपाचे अनेक ज्येष्ठ नेते असतील, ज्येष्ठ नेते लोक विधानसभेचा निकाल लागल्यानंतर सातत्याने असे सांगताना पाहायला मिळतात की महाविकास आघाडीचे अनेक आमदार, अनेक खासदार हे आमच्या संपर्कामध्ये आहेत. आणि भिवंडीचे जे खासदार आहेत बाळ्यामामा म्हात्रे, ते ज्यावेळी devendrafadnavisanना जाऊन भेटले त्यानंतर मग या ऑपरेशन लोटसची नव्यानं चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्या अनुषंगाने त्यामुळं या ऑपरेशन लोटसच्या चर्चेमुळं महाविकास आघाडीची कुठेतरी धाकधूक वाढली आहे, चिंता वाढली आहे असं साधारणतः पाहायला मिळत आहे. भाजपाने अर्थातच ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला त्याच्या अगदी दुसऱ्या दिवसापासून म्हणजे तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागला, चोवीस नोव्हेंबरला भाजपने ऑपरेशन महानगरपालिका सुरू केलं, मिशन महानगरपालिका सुरू केलं. त्यासाठी सदस्यता नोंदणी अभियान त्यांनी सुरू केलं. एकच मिशन पालिका इलेक्शन असं म्हणत कॅम्पेनिंगला भाजपने सुरुवात केली. त्यामुळे भाजपासाठी आता स्थानिक स्वराज्य संस्था महत्वाच्या आहेत, कारण शतप्रतिशत भाजपा असं साधारणतः नारा जो आहे तो दिला जातोय. अमित शहांनी तर स्पष्टपणे सांगितलं होतं की आता आम्ही युतीत लढू, दोन हजार एकोणतीसला मात्र शतप्रतिशत भाजपा म्हणून आपल्याला लढायचंय. त्या अनुषंगाने आपल्याला तयारी जी आहे ती करायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही भाजपाला आपली ताकद जी आहे ती दाखवायची आहे. आज सकाळी जे sanjayrautांनी स्टेटमेंट दिलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा ज्या त्या पक्ष आपापल्या ताकदीवर आपापल्या बळावर लढत असतो. त्यामुळे जर आपण पाहिलं तर मग भाजपा आणि महायुतीतले पक्षही वेगवेगळी निवडणूक लढणार का? कारण पुण्यात जी गुप्ते मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक बैठक काही दिवसांपूर्वी झाली होती, त्या बैठकीमध्ये अजित पवारांनीही असे सुतोवाच केले किंवा असा एक सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढायच्या. त्यामुळे आता महायुती आणि महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढते का किंवा काय तिथली व्यूहरचना असते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपा रणनीती करताय, रणनीती आखताना पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र भाजपाची ताकद वाढवायची आता जी आहे त्यापेक्षा ताकद वाढवून शतप्रतिशत भाजपासाठी मदत प्रयत्न करायचे. त्यामुळे साधारणतः ह्या ऑपरेशन लोटसची चर्चा जी आहे ती सुरू होताना पाहायला मिळते. आता महाराष्ट्रामध्ये जर OPERATION LOTUS राबवलं गेलं तर मविआचे कोणते खासदार आमदार हे भाजपाच्या गळाला लागतात हे पाहणं महत्वाचं आहे. खरंच OPERATION LOTUS राबवलं जातं का हे हेही महत्वाचं आहे. पुढच्या काळामध्ये नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडतं हे हे देखील पाहावं लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.